नमस्कार, मी Ashok Chinchole. बोला तुम्ही ऐकतो आम्ही Bhukamp News यूट्यूब चॅनेल. प्रेक्षको, नुकत्याच विधानसभा निवडणुका होऊन गेल्या. या निवडणुकीमध्ये काँग्रेसचे अमित देशमुख हे चौथ्यांदा अत्यल्प मताने विजयी झाले. त्यांना अक्षरशः 7,000चं मताधिक्य मिळालं, जे की 1 लाखाच्या मताच्या फरकाने निवडून येणारे उमेदवार, जे महाराष्ट्राचे भावी मुख्यमंत्री म्हटले जायचे किंवा काँग्रेसचे नेते म्हटले जायचे, असे अवघ्या 7,000 एवढ्या मताधिक्याने विजयी झाले आहेत. निवडणुकीच्या अनेक फेऱ्यामध्ये ते अनेकदा पिछाडीवर होते. त्यांचा विजय हा अक्षरशः सांगता येत नाही आणि साजराही करता येत नाही अशा अवस्थेत येऊन ठेपलेला आहे. अमित देशमुख यांनी Latur च्या एका सार्वजनिक कार्यक्रमामध्ये याविषयी खंत देखील व्यक्त केली होती. Latur शहर विधानसभा मतदारसंघातून अमित देशमुख हे विजयी होऊन देखील त्यांचा निवडणूक निकालानंतरचा वावर हा अक्षरशः पराभूत झाल्यासारखा आहे. त्याचवेळी महायुतीच्या उमेदवार अर्चनाताई पाटील चाकूरकर या पराभूत झाल्या, पण पराभूत झाल्यानंतर देखील त्यांचे जिल्ह्यात मतदारसंघामध्ये जे की सार्वजनिक कार्यक्रम होतात, ते कार्यक्रम म्हणजे अक्षरशः त्या निवडून आलेल्या आहेत अशाच पद्धतीने होत आहेत. Latur जिल्ह्यामध्ये प्रत्येक विधानसभा मतदारसंघात भाजपाचा एक चेहरा आहे, पण Latur शहर विधानसभा मतदारसंघात भाजपाच्या वतीने कोणताच चेहरा नव्हता. पण नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये अर्चनाताई पाटील या भाजपाच्या उमेदवार म्हणून पराभूत झाल्या असल्या तरी विजयी उमेदवार अमित देशमुख आणि अर्चनाताई पाटील यांच्या मतामध्ये अत्यल्प फरक आहे. असं लक्षात येतंय की अर्चनाताई पाटील यांना आगामी महापालिकेच्या निवडणुकीसाठी भारतीय जनता पक्ष Latur शहर विधानसभा मतदारसंघातील एक चेहरा म्हणून पुढे करतोय की काय. आता महापालिकेच्या निवडणुकाही आहेत आणि या ठिकाणी कोणीतरी एक चेहरा हवा आहे आणि त्याच्या पाठीमागे राहून या निवडणुका जिंकल्या जातील अशी शक्यता आहे. अर्चनाताई पाटील चाकूरकर या पराभूत झाल्या, पण काही दिवसापूर्वीच त्यांनी Latur येथील रेल्वे बोगी कारखान्याला भेट दिली आणि त्या ठिकाणी रेल्वे प्रशासनाने त्यांचं असं काही स्वागत केलं किंवा असा काही कार्यक्रम आयोजित केला जणू त्या मंत्री आहेत किंवा रेल्वे कमिटीच्या त्या अध्यक्ष आहेत अशा पद्धतीचं तिथं त्यांचं स्वागत केलं गेलं. त्यांना विविध गोष्टी किंवा तिथल्या कामाची प्रगती सांगण्यात आली आणि अधिकाऱ्यांची एक सर्व व्यापक अशी बैठक घेण्यात आली आणि त्या ठिकाणी अर्चनाताई पाटील यांनी विविध प्रश्नासंदर्भात, तेथील प्रकल्पासंदर्भात माहिती घेतली. अशाच पद्धतीने त्यांचे या मतदारसंघामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने कार्यक्रम चालू आहेत आणि असं लक्षात येतंय की खरंच या मतदारसंघामध्ये आमदार काँग्रेसचे अमित देशमुख आहेत की पराभूत होऊन देखील भाजपाच्या अर्चनाताई पाटील आमदार आहेत, असं एक गोंधळ निर्माण झाल्यासारखं स्थिती निर्माण झालेली आहे. केंद्र सरकारच्या योजना असो या राज्य सरकारच्या योजना असो, अर्चनाताई पाटील या वेगवेगळ्या मंत्रालयामध्ये जाऊन, दिल्लीमध्ये जाऊन, मुंबईमध्ये जाऊन Latur शहर विधानसभा मतदारसंघातील प्रश्नाच्या सोडवणुकीसाठी पाठपुरावा करीत आहेत. त्या एकही दिवस असा नसेल की ज्या दिवशी त्यांनी या मतदारसंघातील एखाद्या प्रश्नाचा पाठपुरावा केला नाही. अशा पद्धतीचं त्यांचं हे वर्तन आहे. एखाद्या निवडणुकीमध्ये एखादा उमेदवार पराभूत झाल्यानंतर अक्षरशः वर्ष 6 महिने तरी तो त्या मतदारसंघामध्ये तोंड दाखवत नाही, अशी स्थिती आज राजकारणात झालेली असताना देखील अर्चनाताई पाटील या पराभूत होऊन देखील त्या विजयी उमेदवाराप्रमाणे वावरत आहेत, कार्यक्रम घेत आहेत. वेगवेगळ्या ठिकाणी आयोजित कार्यक्रमासाठी त्यांना निमंत्रित केलं जात आहे. त्यात कौटुंबिक कार्यक्रम तर आहेतच आहेत, पण मोठ्या प्रमाणात सार्वजनिक कार्यक्रम देखील आहेत. आणि अशा कार्यक्रमाच्या वेळी अर्चनाताई पाटील यांचा वावर म्हणा, यांचे भाषणं, त्या भाषणातून दिला गेलेला संदर्भ हे पाहिल्यानंतर अक्षरशः ते एक हजरजबाबी चाणाक्ष राजकारणी आहेत असंच कोणालाही म्हणता येईल, अशी आज त्यांची तरी स्थिती या मतदारसंघात निर्माण झाली आहे. विधानसभेला आता आणखी 5 वर्षे आहेत, पण तोपर्यंत या जिल्ह्यामध्ये ज्या जिल्हा परिषदेच्या निवडणुका होणार आहेत, महापालिकेच्या निवडणुका होणार आहेत, नगर परिषदांच्या निवडणुका आहेत, त्यासाठी मात्र भाजपाने एक अत्यंत चांगल्या स्वरूपाचा एक चेहरा, एक महिला लोकप्रतिनिधी किंवा महिला पदाधिकारी म्हणून पुढं करीत आहे असं अधिकपणे जाणवू लागलं आहे. Latur येथे धनगर वधूवर सूचक राज्यस्तरीय मेळावा संपन्न झाला. या मेळाव्यामध्ये त्यांना मिळणारा नागरिकांचा, तेथे उपस्थित असलेल्या महिलांचा प्रतिसाद पाहता त्या एक अत्यंत लोकप्रिय अशा उमेदवार भासतात असंच जाणवत होतं. या मेळाव्यामध्ये बोलत असताना अर्चनाताई पाटील चाकूरकरांनी मी तुमच्यापैकी नसले तरी मी तुमची आहे असं म्हटलं आणि त्यांनी या समाजाला असंही आवाहन केलं की जसं काय एक गाणं आहे की काठी आणि घोंगडं घेऊ द्या की रे आणि मलाही जत्रेला येऊ द्या की, त्या पद्धतीनं अर्चनाताई पाटील चाकूरकर यांनी मला देखील धनगर समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी माझ्याकडे निवेदन घेऊन येऊ नका, तर मला तुमच्यासोबत घ्या. मी राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल, एखादी प्रशासकीय वरिष्ठ अधिकारी असेल यांच्यापर्यंत मी येण्यासाठी तयार आहे अशी त्यांनी हमी दिली. धनगर समाजाच्या मागण्या ह्या अत्यंत रास्त आहेत आणि त्या सोडवण्यासाठी मी या पुढच्या काळामध्ये पुढाकार घेणार असं त्यांनी सांगितलं. त्यांनी आपल्या भाषणामध्ये माझा राजकीय जीवनातला आदर्श कोण असेल तर अहिल्यादेवी होळकर या आहेत असं त्यांनी स्पष्ट केलं. यासोबतच आपले सासरे शिवराज पाटील चाकूरकर यांनी देखील मला अहिल्यादेवींचं राजकारण, त्यांचा आदर्श हा सांगितलेला आहे आणि मी अहिल्यादेवीच्या विचाराप्रमाणे चालणारी एक राजकारणी आहे असं त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. आणि अत्यंत चाणाक्षपणे एक त्यांनी आपल्या भाषणामध्ये असा एक मुद्दा मांडला की जेव्हा मल्हारराव होळकर यांचं निधन झालं त्यानंतर राघोबा दादा हे अहिल्यादेवी यांच्या राज्यावर चाल करून निघाले असं एक त्यांच्या गुप्तहेराकडून त्यांना समजलं. तेव्हा अहिल्यादेवी होळकर यांनी राघोबा दादा यांना एक खरमरीत पत्र लिहिलं. त्यांनी या पत्रामध्ये असं म्हटलं, असं सांगण्यात येतंय की एका महिलेला तुम्ही पराभूत करून विजयी झालात तर तुम्हाला तो विजय चांगला वाटणार नाही किंवा साजराही करता येणार नाही आणि लोक तुमचं शौर्याचं कौतुकही करणार नाहीत. पण तुम्ही जर एखाद्या महिलेकडून पराभूत झालात तर तुम्हाला तोंड दाखवायला देखील जागा राहणार नाही असा त्यांनी या आपल्या भाषणाच्या वेळी संदर्भ दिला. अर्थातच हा संदर्भ कोणाच्या निमित्तानं आहे हे उपस्थित समाज बांधवांना लक्षात आला आणि त्यांनी या त्यांच्या संदर्भाला प्रचंड टाळ्या वाजून प्रतिसाद दिलेला आहे. पण असं लक्षात येतंय की आतापर्यंतच्या निवडणुकीनंतरच्या राजकारणामध्ये की भारतीय जनता पार्टीने Latur शहर विधानसभा मतदारसंघासाठी अर्चनाताई पाटील चाकूरकर यांच्यासारखा एक चेहरा पुढं करण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. लवकरच त्यांच्यावर एखादी अशी कुठली तरी पक्षीय किंवा इतर जबाबदारी येईल असंही सांगण्यात येत आहे. पण काही असो, पराभूत होऊन देखील अर्चनाताई पाटील चाकूरकर या आमदार झाल्यासारखं वावरत आहेत आणि भावी मुख्यमंत्री म्हणून ओळखले जाणारे काँग्रेसचे अमित देशमुख हे निवडून येऊन देखील पराभूताप्रमाणे ते वावरत आहेत हे स्पष्ट होत आहे. नमस्कार.
Audio Jungle.